भारतीय जनता पक्षाचा इतिहास हा संघर्षाने भरलेला आहे. नेहरूंच्या मंत्रिमंडळात असताना डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी काश्मीरच्या मुद्द्यावरून राजीनामा दिला. काश्मीर हे भारताचे अभिन्न अंग असले पाहिजे, देशात समान नागरी कायदा असला पाहिजे असा आग्रह त्यांनी धरला. डॉक्टर मुखर्जी यांच्यासह इतरही राष्ट्रवादी नेत्यांनी त्यांचा पुरस्कार केला आणि यातूनच भारतीय जनसंघ उदयास आला. जनसंघ ते भाजपा या प्रदीर्घ प्रवासामध्ये भाजपाने विविध राष्ट्रीय अस्मितेच्या मुद्द्यांवर देशभर जनजागृती करत संघर्ष केला. भाजपाच्या या जडणघडणीमध्ये अनेकांनी आपले जीवन समर्पित केले. महनीय व्यक्तींच्या त्यागातून आणि संघर्षातूनच भाजपा उभा राहिला. गेल्या 10 वर्षात पक्षाने आपले मार्गदर्शक व प्रेरणास्थान असलेल्या माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात मोठा टप्पा गाठला आहे. सबका साथ सबका विकास हा भारतीय जनता पक्षाचा मूलमंत्र आहे. संघटन ही आमची ताकद आहे. आमची कार्यशैली सर्वस्पर्शी, सर्वसमावेशी समाजातील प्रत्येक घटकाच्या विकासाची आहे. आज आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी जनसामान्यांचे नेतृत्व करत आहे. प्रत्येक गरीबाला घर, वीज, अन्नधान्य, सिलेंडर, बळीराजाला सन्मान निधी, युवांना आत्मनिर्भर करत महिलांना नव्या भारतामध्ये नेतृत्वाची संधी मिळत आहे. एका बाजूला कल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी आणि दुसऱ्या बाजूला समाजातील शेवटच्या व्यक्तीचा विकास हा निर्धार भाजपने सार्थ करून दाखवला आहे. भाजपा हा 18 कोटीहून अधिक सदस्य असणारा जगातील सर्वात मोठा पक्ष आहे. सेवा समर्पण भाव हा आमच्या कार्यकर्त्यांचा DNA असून तेच भाजपच्या यशाचे गमक आहे.